गावगाडा वेब सिरीजचं शूट करतोय आम्ही आणि खूप कॉमेडी सीन आता होणार आहे आणि त्याच्यासाठी खास मी हा ब्लॉग तयार करण्याचा हातात घेतलेला आहे. आणि त्याचं कारण म्हणजे हा प्राणी आहे बघा, जो आता हसतोय. तर
नमस्कार मित्रांनो, मस्तपैकी भरपूर दिवसातून शूटिंगला आलेलो आहे आणि आता पहिला सीन माझा लागतोय.
बास की कशाला तुझं जे आहे ते सीन दाखवायचं आहे.
तर चला पहिल्यांदा आपण सीन उरकून घेऊ मग.
तर मंडळी या ठिकाणी माझा आवाज गेला होता, सीन खूप छान झाला आणि या ठिकाणी हे आमचे सगळे टीममधले मेंबर्स आहेत, कुणी कॅमेरामॅन आहे, कुणी कलाकार आहेत आणि आपला हा या ठिकाणी सेट लागलेला आहे. बाजीनाना आर्टिस्ट या ठिकाणी झोपलेले आहेत. प्रवीण कोकरे कॅमेरा करतोय तर गणेश शेळके त्याच्या बाजूलाच आहे. गावगाडा नावाची वेबसिरीज आम्ही सुरू केलेली आहे नव्यानं, जी ऑलरेडी आमची होती दोन हजार वीस सालापासून. अतिशय चांगला रिस्पॉन्स त्या वेबसिरीजला होता आणि त्याच वेबसिरीजमधला हा आत्ता आम्ही नवीन पार्ट सुरू करत आहोत.
ताना ताना ए ताना हे ताना, लय मोठा डोल झालाय, उतर लवकर उतर.
लका काय आता उन्हाचं थोडं झोपावं म्हणलं तिकडं, आईला अवघडच आहे. त्यांनी कॅमेऱ्यालाच पाठ दिली, पाठ नाही देत.
अरे
पाठ नसते का? बर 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 बर.
परत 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 पाठ नाही झाली तरी.
मी परत पण तरी साईड दिली इतकी. तू पुढे आला का?
हो, त्याला ही कॅमेरा त्यांनी सजेस्ट केला ही.
ऐक ना, तुझं थोडं पुढंच यायला.
पुढंच, हा पुढंच थांबव की.
तर मंडळी या ठिकाणी टेक वर टेक सुरू आहेत, परंतु आमचा हा जो आर्टिस्ट आहे विराज मासाळ, जो बोबडा बोलतो आणि बोबडा बोलताना त्याला ही सीन घ्यायचा आहे, तर सगळे अगदी एकदम मस्त मजेत होते. कसा सीन होईल बघण्यासाठी कॅमेऱ्याची पण या ठिकाणी थोडी धावपळ चालूच होती, कारण पाठीमागच्या बाजूला प्लॅस्टर चालू असताना सिमेंट या ठिकाणी अंगावर आमच्या पडत होतं, कॅमेऱ्याच्या अंगावर सिमेंट पडत होतं. हाच कॅमेरामॅन तो सांगतोय, म्हणून त्याने अँगल दुसरीकडनं लावला होता, परंतु पर्याय नाही आणि म्हणून कॅमेरा पुढं आणला आणि परत तो सीन या ठिकाणी आम्ही घेतला. अतिशय सुंदर सीन झाला. कसा सीन झाला, काय सीन झाला, अख्खाच्या अख्खा सीन तुम्हाला या व्हिडिओमध्ये असणार आहे, नक्कीच बघा.
ताना अरे ताना ताना ताना, लय मोठा डोल झालाय, लय मोठा डोल झाला ताना.
गोल झालाय?
हा
कसा गोल झालाय?
ताना डोल झालाय डोल.
अरे तू काय म्हणतोय मला कळेना आणि काय तू बोलतोय ते कळेना. एकतर थोडा वेळ दुपारी पडावं म्हणलं तर कुठनं फपलत आलाय कुणास ठाऊक.
ताना माझ्याकडे हागा, ताना माझं नका हागू, माझ्याकडे हागा, माझ्याकडे.
अरे नीट बोल ना.
अहो ताना हागा हागा,
अरे हागा हागा काय म्हणतोय, तुला म्हणायचंय काय?
अहो ताना हागा हागा.
बघा म्हणायचंय का?
किती वादळ झालं ताना, तेच सांगतोय. हागा ताना माझ्याकडे हागा ताना, तुम्ही हागतच नाही.
काय लका तू एक नीट बोलत जा बाबा, समजेल असं बोलत जा, नाही तर तू बोलत जाऊ नको.
बल ताना लय मोठा डोल झालाय, आपल्या गावात टोली झाली या.
टोळी? कसली टोळी?
टोली नाही, टोली टोली.
अरे कशाची ऊसाची टोळी का कशाची टोळी?
टोली नाही नाना, टोली नाही, टोली झाली.
म्हणजे काय म्हणायचंय तुला? टोळी आली का?
नाना तुली दादी तुली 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 कितीत ना तुली आती.
चोरी? मग चोरी म्हण ना बाबा.
देव पाहिला बाबा. नाना तुली झाली आपल्या गावात, पळून गेलं थकलं.
थगलं? थगलं म्हणजे काय?
थकलं मध्ये लुटलाय लुटलाय माणूस,
होय रे, कुठनं ह्या गावचा सरपंच आलो ह्याच्यात ही जन्माला आला.
लुटून नेलं.
कुठनं बोलत
अहो काय काय झालं नाना?
दिलवाली ही काय म्हणतोय मला कळना, माझं डोकं क्रॅक केलं ह्यानं.
तुली झालेली तुली गावातली.
आमच्या गावात होय नाना, ही एकटाच आहे का रेशन कार्ड आहे?
काही टाकतंय
काय हो का सोडलंय?
अरे माझी एंट्री मला चुकली, मला वाटलं फॉलो करतोय, मी गडबडीत आल्याला घ्यायचंय ना.
मग दिसत होता की तुम्ही अख्खा मास्टर मोठी लेन्स आहे ना.
हा हा हा
दिसताय तुम्ही,
पण ही ही ना बरं झालं का ही आता
एक
लय भारी लय भारी.
बरं झालं ना?
नंबर झालं.
हा ती मला तुली तुली कित्यात ना तुली, तेव्हा तुम्हाला कळलं मग ती.
हा हा
हा असं विराज काय करायचं, दोनदा दोनदा सांगायचं आणि तिसऱ्या चौथ्या वेळेस मग ऍक्टिव्हिटी करून सांगायचं.
तिसऱ्यांदा सांगायचं. हा हा हा
हा
ऍक्टिव्हिटी ही तुझा मेन पार्ट आहे.
लय मस्त काय.
हा
आता तुम्ही नाना ही केलंय पण याला ताना कोणाला म्हणतोय? अरे मी नाना आहे, मी मी नाना आहे.
ताना ती ती राहिलं. हा लय भारी होत.
हा ती पण ती राहील.
हम्म तुम्ही म्हणाय पाहिजे मी नाना आहे, हा मग मी तानाच म्हणतोय की.
मी तानाच म्हणतोय
नाही ती नानाच म्हणते ऍक्च्युली, पण ताना. अच्छा मग तू तानाला काय म्हणतो खरं खरं?
ताना.
तानाला ताना म्हणजे तू नानाला बी ताना, तानाला बी ताना. आईला कुठनं आणलं हे तुना कुणा?
पण ही सगळं झालं आता मला पहिलं घ्या माझं म्हणून झालं एकटं आहे का रेशन कार्ड आहे, लय भारी होईल.
मग मी काय म्हणतोय, अख्खा घ्यायचा की एकदा? अख्खा अख्खा घ्यायचा का एकदा?
आणि मला फक्त घ्या, एवढा
आत्ताच घे,
आता ओके आलाय सगळा, मस्त आहे, काय प्रॉब्लेम नाहीये, परफेक्ट होईल सगळं.
घामाघुमका झालाय कारण मी तिथनं चोरी करून आलोय, घामाघुमका झालाय मग मला.
ना ना तुमचं हाती झालं, तुमचा थोडासा कसं झालं माहितीये का, तुम्हाला हसायला आवरलं बिवरलं असेल कदाचित, तुम्ही लय हसा येत असेल तुम्हाला.
हा
आणि तुम्ही ताना, अरे माग बघा माग बघा ताना, ऐ अरे ताना,
कोणाचा
ताना कोण आहे?
ताना
माग नका हागू.
हा चलो
माग नका
मी माग बघायला लागलो की तुम्ही मला माग नका.
अरे माग तर कुणीच ताना नाही, तू ताना कुणाला म्हणतोय?
तुम्हा तोमा तोमा
तुम्हाला तुम्हाला हा ताना ताना.
ताना ताना.
ताणतो.
तर मंडळी या ठिकाणी आमचा जो तोत्राभाई आहे, तोत्राभाईनं वातावरणामध्ये अतिशय आनंद पसरवला आहे.
हम्म
नाना तर अगदी चाट पडलेले आहेत की आता कसं याच्याबरोबर ऍक्टिंग करू, म्हणजे नाना ऍक्टिंग करायला एक नंबर आहेत, पण मजा येते नानाला आणि हसायला जास्त येते. आणि आता चला पुन्हा एकदा रिटेक इथं सुरू आहे. खूप सुंदर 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 शूटिंग इकडे सगळीकडे चालू आहे आणि सगळे कलाकार अगदी याचा आनंद घेत आहेत.
केलं की गेलं गेलंच केलं इतर.
आणि आमचा गणेशभाई हा जो आहे ना, तो गणेशभाई सुद्धा या वेबसिरीजमध्ये एक चांगली कॅरेक्टर का चांगलं काम करणार आहे, नववी ब मध्ये होता.
अहो कॅमेरे तिथं इथं नाही केलं.
त्याचबरोबर हा एक गोल्या म्हणून आहे, तो पण आमच्या हिंदी वेबसिरीजमध्ये होता. ते सगळे माझे जुने कलाकार जे आहेत ना, ते सगळे मिळून आम्ही आता ही पुन्हा एकदा गावगाडा ही वेबसिरीज सुरू करत आहोत खास आपल्या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेस तुम्हाला आपले नवनवीन अपडेट्स येत राहतील. गणेशभाई काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता, परंतु इथे माईक आमचा बंद पडल्यामुळं मी हे करतोय, व्हॉइस ओव्हर करतोय, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय घडलं काय नाही ते कळेल. तर चला पुन्हा एकदा आता आपला तोच रिटेक आपण सुरू करतोय आणि आता प्रॉपर सीन कसा झाला हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा.
हा ताना ताना बघत चालू आहे, बघत ना.
ताना ताना म्हणल्यावर तुझं बरोबर राहते तर ती
हा हम्म. सरपंच ताना ना, सरपंच.
हा हो नानासारखं होईल आणि ती नुसतं ताना म्हणल्यासारखं वाटते.
हा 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 हा
जो जवळपर्यंत तू कळत नाही बोबडाय तोवरती त्याला मेळ लागत नाही मग.
हम्म.
Okay ready
हो हो
ready camera
हम्म.
rolling rolling and action.
ताना ओ ताना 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 ओ ताना उता उता ऐकलं ऐकलं ताना लोय मोठा ते तुम्ही ताना.
कुणाला ताना म्हणतोय? मी ताना?
हा
अरे मी तर नाना आहे, नाना.
ते ते ताना.
मला ताना म्हणतो?
हा हा
मग तू खऱ्या तानाला काय म्हणशील?
तानाच म्हणतो.
अरे नीट बोलायचं बाबा, नाना म्हण, नाना नाना.
ताना
जाऊ दे, मी चांगलं उन्हाचं पडलो होतो तर कशाला बोंबलत आलायच?
ताना गावात लय मोठा ढोल झालाय.
झोळ?
हा लय मोठा ढोल झाला, ढोल
कसला झोळ? झोळ म्हणजे झोळ म्हणजे झोळ काय म्हणायचंय तुला?
ढोल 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 ढोल
ढोल,
ताना तसं नाही नाही ताना ढोल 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 ढोल
देवळातला ढोल. अरे तू काय म्हणतोय मला कळणार रे बाबा.
ताना ढोल झालाय गावात.
गोळ म्हणायचंय का तुला? घोळ
आ! मी किती वादळ झाले तुम्हाला तेच सांगतोय ताना, ढोल झालाय ढोल झालाय, तुम्ही इकडं तिकडं थांबताय.
काय गोळ जा? अरे नीट बोल ना बाबा.
इकडं हा ताना. अरे
अरे काय म्हणतोय तू नक्की?
ए, ओ सरजी काय रा
चुरीवर गेला बरोबर आहे की मग?
हा हाणून घेतले मला तिथं हसाय आलं तिकडे.
आता चोरी ये ना. मग काय यार, तू इतकं डोकं दुखी या, तो म्हणजे डोकं दुखी या हाणूनच घेणार नाही तर काय करणार?
हाणूनच घेणार ना मला.
आता तू चोरीवर ये ना.
हम्म हम्म.
नाना आपल्या गावात तोली झाली, तोली झाली.
थांबा किती घेऊन द्या की मग हागाच राहिलं होतं.
त्या पॉइंटवर आणलं
हा हा
हा हा हा हा हा बरं ती घ्या, ती घ्या, आता ती एक घ्या.
हिकलं तिकलं हाकताय ना, किती वादूल झालं तुम्हाला?
लगे म्हणायचं नाही हकलं हागा असं म्हणायचं नाही. मग ती शेवट म्हणल्या बघा म्हणायचं.
तुम्ही नाना इकडे तिकडे बघा, म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्षच करा.
हा ना ना हिकलं हागा ना ना हिकलं हागा.
नाना इकडे हा की काय
ताना हिकला हा का ना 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 म्हणीला मी गोळ होईल.
ओके, असं चला घ्या.
हा हा हा.
रेडी? रेडी.
तर मंडळी, या व्हिडिओला मी इथेच समाप्त करतो. तुम्ही पाहत राहा गावगाडा फिल्म प्रोडक्शन युट्यूब चॅनलवरती आमची वेब सिरीज गावगाडा दर रविवारी सकाळी आठ वाजता.